फ्रान्समध्ये सत्याहत्तराव्या कान चित्रपट महोत्सवात भारत मंडपमचं उद्घाटन आज झालं. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे सचिव संजय जाजू आणि फ्रान्स रिपब्लिक तसंच मोनॅकोतले भारतीय राजदूत जावेद अश्रफ यांच्या हस्ते भारत मंडपमचं उद्घाटन झालं. हे दालन भारतीय चित्रपट क्षेत्राला विविध उपक्रमांमध्ये सहभागी होण्याची संधी मिळवून देणारं व्यासपीठ म्हणून काम करणार आहे. कान चित्रपट महोत्सवात देश प्रथमच भारत पर्व आयोजित करत असून यामध्ये जगभरातील नामवंत मान्यवर आणि प्रतिनिधी, चित्रपटकर्मी, जगभरातील खरेदीदार आणि विक्री प्रतिनिधी सहभागी होत आहेत. गोव्यात वीस ते अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या पंचावन्नाव्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव इफ्फीचं अधिकृत पोस्टर आणि ट्रेलरचं अनावरण भारत पर्वमध्ये केलं जाणार आहे. पंचावन्नाव्या इफ्फीसोबत आयोजित केल्या जाणाऱ्या पहिल्या जागतिक दृकश्राव्य आणि मनोरंजन शिखर परिषदेसाठी सेव्ह the डेटचं प्रकाशन देखील भारत पर्वमध्ये होणार आहे. कान चित्रपट महोत्सवात अभिनेत्री मेरिल स्ट्रीप यांना मानाच्या पाल्मे डी ओरने गौरवण्यात आलं. हा या चित्रपट महोत्सवातला सर्वोच्च पुरस्कार आहे. यंदा पाल्मे डी ओरमध्ये बावीस चित्रपट स्पर्धेत आहेत. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.